CHANDUR BAZAR येथील वॉर्ड क्रमांक 5 चे रहिवासी असलेले हिम्मतराव धर्माळे त्यांच्या दोन मुले आणि पत्नीसोबत नगर परिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. त्याला कारणही तसेच आहे. पहिले दुकान लावण्याची परवानगी दिली, नंतर दुकान बंद करण्याची नोटीस, यामुळे धर्माळे परिवाराचा उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. स्थानिक नगर परिषदेने पहिले ना हरकत दिली, नंतर परवाना रद्द केला. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार असलेले धर्माळे बंधू यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. केवळ राजकीय हेतूने हा निर्णय घेण्यात आला असल्याचे धर्माळे यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. तसेच त्यांनी 26 जानेवारी पासून स्थानिक नगर परिषदेसमोर आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
आमचा उदरनिर्वाहाचं जे साधन होतं मटण व्यवसाय करण्याचा, त्यासाठी आम्ही नगर परिषदकडून परवानगी घेतली आणि दुकान लावलं. पण आणि नंतर नगर परिषदनं ते परवानगी रद्द केली.
नाही, दुकान लावलं.
हे काय आमच्या वार्डात पाहिजे नाही आणि यासाठी पदाधिकारी प्रेस्टीज पॉईंट हे करून राहिले.
आणि करून
त्याला इथले अधिकारी आम्हाला त्रास देऊन राहिले, नोटिसा पाठवून राहिले. म्हणून हा आम्हाला याला पर्याय निवडावा लागला का आता उपोषणाला आम्हाला बसावं लागले, याशिवाय आम्हाला दुसरा मार्ग नाही.
आम्हाला सुशिक्षित आमच्या
त्याच्यावर उपासमारीची पाळी येईल.
खाटीक समाजाचा हा व्यवसाय पूर्वीपासून सुरू असून त्यांच्यावर त्यांचे कुटुंब चालते. म्हणून धर्माळे परिवाराच्या आंदोलनाची प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी प्रमोद हरणे यांनी केली आहे.
या संघटनेचा उपाध्यक्ष आहे आणि या निमित्तानं आमचा हा पारंपरिक व्यवसाय मटणाचा असल्यामुळं
जातीय
धर्माळे कुटुंबाला CHANDUR BAZAR नगर परिषदेनी लायसन्स दिलं.
आणि.
त्यानंतर ते एक वर्षांनी ते लायसन्स कॅन्सलची त्यांना ऑर्डर दिली आणि त्यांना ते राजकीय दबाव आणून त्यांच्यावर ते दबाव टाकत आहे आणि ते दुकान तुम्ही हटवा या माध्यमातनं त्या कुटुंबियावर उपासमारीची पाळी आलेली आहे आणि या उपासमारीच्या पाळी आल्यामुळं प्रशासनानं याची दखल घेऊन त्यांना योग्य तो न्याय द्यावा.